ठाकरे गट मुंबईपासून नागपूरपर्यंत सर्व महापालिका निवडणुका सोबळावर लढणार आहे ठाकरे गटाकडून संजय राऊतांची मोठी घोषणा झाली आहे आपण काय सांगाल मला वाटतं त्यांना बळ आजमावण्याची तर आवश्यकता नक्कीच आहे कारण काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार सोडल्यानंतर आपलं नेमकं बळ किती शिल्लक राहिले कारण शेवटी शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारावर हिंदुत्वाच्या विचारावर उभी राहिली वाढली मोठी झाली परंतु ज्या क्षणी उद्धवजी ठाकरे साहेबांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली आणि केवळ सत्तेच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करून काँग्रेससोबत गेले आणि कसा कसा राहास झाला कारण शेवटी संगतीचा परिणाम असतो काँग्रेस तर संपत असताना ते बुडत असताना त्यांनी उद्धवजीना पण घेतलं आणि काय शिवसेनेचं झालं उभाटाचं ते आपण पाहिलंय मग अशा वेळेला त्यांच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची क्षमता असताना किती जागांवर लढले वीस जागांवर थांबावं लागलं आणि त्याच्यामुळं पुन्हा जर सोबाळावर लढले नाहीत तर त्या ठिकाणी उरलं सुरलं अस्तित्व राहील की काय अशा प्रकारची स्थिती आहे त्याच्यामुळे अशा प्रकारचा निर्णय ते घेऊ शकतात म्हणजे उशिरा सुचलेलं शांतपणा असं म्हणावं लागेल का उशिरा सुचलेलं शांतपण आहे जसं आपण बोलतो बैल गेला आणि झोपा केला हातातलं सगळं गेलं ज्या वेळेला दुरुस्त होण्याची आवश्यकता होती परंतु राजकारणामध्ये दे देर आहे दुरुस्त आहे जर चांगली भूमिका घेऊन ते त्या ठिकाणी काम करत असतील तर त्या ठिकाणी आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही आहे परंतु एक गोष्ट या निमित्तानं त्यांनी मान्य केली ते जाहीरपणे करतील की नाही मला माहीत नाही की काँग्रेस ब बरोबर जाऊन किंवा राष्ट्रवादी बरोबर जाऊन त्यांची आदोगती झाली त्यांचे नुकसान झाले पक्षाचा राज झाले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता आगामी आहे अशी चर्चा चालू आहे राज्यामध्ये की पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट आणि भाजप युतीचे चर्चा जोरत चालू आहे कारण असं आहे की नागपूरमधील एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की राजकारणात काही होऊ शकतं त्याचबरोबर ठाकरे यांनी असंही सांगितलं की उद्या काही होऊ शकतं मग हे राज्यात पुन्हा एकदा एकत्र येण्याचे संकेत आहेत का आपण बघाल देवेंद्रजींची राजकारणाची जी पद्धत आहे ते सोळाचं राजकारण कधी करत नाहीत करणार नाहीत आणि कालच मी मुलाखत त्यांची एका ठिकाणी जिवाळा संस्था की कोण होते त्यांनी लावली होती त्याच्यात सांगितलं की विकासासाठी त्या ठिकाणी सगळंही बरोबर पाहिजेत चंद्रपूरच्या कार्यक्रमात त्याच्यामुळं तिथे वडेट्टीवार होते विकासावर बोलत होते उद्धवजी ठाकरे साहेब त्यांना भेटत आहेत आदित्य ठाकरे भेटत आहेत विकासाच्या दृष्टीनं भेटत आहेत साहेब त्या ठिकाणी पत्र लिहून राज्याची चिंता व्यक्त करत आहेत त्याच्यामुळं त्या सगळ्यांना आता विश्वास आहे की देवेंद्रजींकडून महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याचं राजकारण होणार आहे आणि त्या दृष्टीनं ते जवळ येत असतील महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी पक्षापलीकडे जाऊन काम करणारा नेता अशा प्रकारची त्यांची व्यक्तिमत्व आहे प्रतिमा आहे आणि त्याच्यामुळे सारी लोकं त्यांच्याकडे विकास कामांसाठी भेटू शकतात आणि देवेंद्रजी सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा त्यांचा स्वभाव असल्या कारणानं विकासासाठी ते सगळ्यांना बरोबर नेऊन महाराष्ट्राला प्रगतीकडे पण स्वागत असेल का भाजपमध्ये त्यांचं दे नाही आता हा विषय भाजपमध्ये येणं किंवा महायुतीसोबत येणं हा शेवटी आमचं पक्ष नेतृत्व ठरवत असतं राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस बावनकुळे साहेब आणि यांनी निर्णय घेऊन केंद्राची मान्यता घेऊन अशा प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडत असतात आणि त्याच्यामुळं मी आत्ताच्या क्षणी होईल किंवा होईल होणार नाही हे सांगू शकत नाही पण राजकारणामध्ये ज्या दिवशी उद्धव ठाकरे साहेब काँग्रेससोबत गेले त्या दिवशी राजकारणात काही होऊ शकतं हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा था समज झाला आहे त्याच्यामुळे काही होईल आणि काय होणार नाही याच्यावर आपण निश्चित काहीच सांगू शकत नाही पण काँग्रेस सोडल्यावर पण काही होऊ शकतं नाही आमचा विरोध त्यालाच आहे ना की तुम्ही विचारधारा सोडू नका राजकारणात यश अपयश त्या ठिकाणी येत असतं भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष दोन खासदारांवरून आज तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधानपदी विराजमान झाले एका विचारामुळे त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये कुठल्याच नेत्याला शंभरच्यावर आमदार आणता आले नाहीत देवेंद्र फडणवीस साहेब एकमेव नेता आहे की ज्याने आपल्या नेतृत्वाखाली दोनदा वर आमदार त्या ठिकाणी निवडून आणले आणि शेवटी हा विषय विजय विचारांचा असतो हे यश विचारांचं असतं आणि त्याच्यामुळं जर आमच्याशी सुसंगत अशा प्रकारचा विचार घेऊन हिंदुत्वाची भूमिका असेल राष्ट्रपतीचा विचार असेल त्या ठिकाणी घेऊन कोण येणार असेल तर मला वाटतं पक्ष त्या बाबतीत त्या ठिकाणी निश्चितच सकारात्मक विचार करू शकतो शिराळा विधानसभेत भाजपचे स्वप्न होते की भाजपचा आमदार राष्ट्रपती देशमुख यांच्या रुपातून पूर्ण झालंय पण अनेक आश्वासनं वेगवेगळ्या घटना त्या माध्यमातून देण्यात आली होती पुन्हा तुम्ही त्याच मातीत आलाय काय जी जी आश्वासनं दिली जातात ती पुढे होतात तुम्हाला काय म्हणायचं हे माझ्या लक्षात आलेलं आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये एका मतदारसंघामध्ये एकापेक्षा अनेक तीन तीन चार चार ताकदवान सक्षम उमेदवार त्या ठिकाणी होते आहेत शेवटी उमेदवारी एक करत असतो आणि त्यावेळेस त्या, त्या ताकदीचे जे उमेदवार असतात त्यांना आपण पक्षाच्या प्रवाहात विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या जे जे काही देता येईल कारण शेवटी तोही नेता असतो त्या पद्धतीनं पक्ष निश्चितच सगळ्यांना त्या ठिकाणी सामावून घेईल त्यांचा सन्मान त्यांच्या क्षमतेनुसार शंभर टक्के करेल या मतदारसंघात तुम्ही सांगितलं होतं की एक मत आणि दोन आमदार सम्राट महाडिक यांनी खूप मोठे मोलाची भूमिका घेतली सम्राट संदर्भात पक्ष निश्चितच सकारात्मक आणि चांगला विचार करेल मागे शिराळ्यामध्ये विद्ध करायची मग एक प्रकारे माहिती शेतकऱ्यांची थट्टा चालू आहे का कर्जमाफीच्या संदर्भात काय अजिबात थट्टा नाही या राज्यातल्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्राची सत्ता महायुतीला दिलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांना जो जो शब्द दिलेला आहे देवेंद्रजींच्या सभांच्या माध्यमातून आमच्या महायुतीच्या अजेंड्याच्या माध्यमातून तो वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी शब्द पुरा करणार शब्द पुरा करणारं नेतृत्व महाराष्ट्राच्याच मुख्यमंत्रीपदी आहे आपल्याला अनुभव असेल लाडक्या बहिणींच्या संदर्भात टीका केली गेली की लाडक्या बहिणींचं निवडणूक झाली की पैसे हो बंद करतील झालं का बंद एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय हा तोही यथावकाश त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत त्याच्यामुळं आता शेतकऱ्यांच्या संदर्भात देवेंद्रजीने जी भूमिका घेतली त्याच्यावर त्यांचं वर्किंग त्या ठिकाणी निश्चित सुरू आहे शेतकऱ्यांना दिलासा निश्चितच दिला, दिला जाईल आता हांथरून पाहून पाय पसरण्यापेक्षा आम्ही हांथरूनच <coughs> वाढवू न शेवटीच्या शेतकऱ्याने अपेक्षेने आम्हाला जर पाठबळ दिला असेल तर त्या शेतकऱ्याला आम्ही असं बोलून चालणार नाही आतरून पाहून पाय पसरावं पुन्हा आमच्यावर त्या ठिकाणी टीका होईल की निवडणुका झाल्यात आणि आम्ही शब्दाचे पक्के आहोत देवेंद्रजीने आपल्या आयुष्यामध्ये राजकारणामध्ये प्रतिमा प्रतिभा त्या ठिकाणी सांभाळले आणि विश्वास हाच त्यांचा दागिन आहे आणि त्याच्यावर शब्द शेतकऱ्यांना जो शब्द दिला आहे तो त्या ठिकाणी पाळण्यासाठी काही कष्ट उपसावे लागले काही उभं करावं लागलं त्या जा जा तरी त्या संदर्भात निश्चित सरकार या देवेंद्रजी त्यातून मार्ग काढतील यावर मला विश्वास आहे धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासाठी भाजपकडून देखील अशी चर्चा आहे प्रश्न धनंजय मुंडेंनी काय करावं हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे त्यांचं काय करावं हा परंतु आजच्या तारखेला तरी धनंजय मुंडेंच्या विषयी कुठला पुरावा आता हे आरोप आहेत सिद्ध झालेला नाही आलेला नाही परंतु त्यांचे पक्षप्रमुख सक्षम आहेत या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन काय निर्णय घ्यायचा तो आणि याबाबत अजितदादांनी त्यांचे नेते म्हणून भूमिका सांगितलेली आहे तीच त्यांच्याबाबतची भूमिका शिराळ्यामध्ये एक एक शेवटचा प्रश्न शिराळ्यामध्ये एक सदाभाऊ भाजप त्यांच्याकडे कसं बघणार पुन्हा पुन्हा कसं बघणार सरळ बघणार चांगलं बघणार आणि घटक पक्षांच्याकडे कसं बघणार घटक पक्षांना कधी आम्ही आव्हरलेलं नाही ताकदीनं घटक पक्षांच्या मागे उभं राहणार